या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
तालुक्यातील 12 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी तालुक्यात शनिवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:30 वाजेपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. 12 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या 12 जागांसह सदस्य पदाच्या एकूण 42 प्रभागातील 120 जागा असून त्यापैकी 22 जागा बिनविरोध झालेल्या असल्याने 98 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. 12 ग्रामपंचायतींसाठी 6 निवडणूक अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून 42 पथके तयार करण्यात आली आहेत. 210 कर्मचारी मतदान प्रक्रिया पार पाडणार असून मतदान केंद्रावर मतदान यंत्रे शुक्रवार रोजीच पोहोच झाली आहेत. दरम्यान प्रचाराच्या तोफा अधिकृतरित्या थंडावल्या आहेत. अखेरच्या क्षणी कुठलीही कमतरता राहू नये यासाठी उमेदवारांसह पॅनलचे नेते, कार्यकर्ते पायाला भिंगरी लावल्यागत आपापले मतदार सांभाळताना दिसत होते. सरपंच पदाच्या 12 जागांसाठी 39 तर सदस्य पदाच्या 98 जागांसाठी 229 उमेदवारांचे भवितव्य शनिवारी मतदान यंत्रात बंद झाले असून पोलिसांनीही ठिकठिकाणी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. काही ठिकाणी किरकोळ वाद वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. सोमवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी सिन्नर तहसील कार्यालयात मतमोजणी करण्यात येणार आहे. SCN न्यूजसाठी हरवनाथ तार. थेट जनतेतून सरपंच निवडला जाणार असल्याने ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सरपंच पदाच्या उमेदवारावरच पॅनल निर्मिती करणाऱ्यांनी लक्ष केंद्रित करून निवडणुकांना सामोरे जात असल्याचे चित्र सर्वत्र बघावयास मिळाले. सरपंच पदाचा उमेदवार ज्या पॅनलचा सर्वगुण संपन्न आणि पूर्णपणे विजयाची खात्री असलेला असेल त्या पॅनलचा सदस्यांचीही विजयाची खात्री पॅनलच्या पुढाऱ्यांना असल्याने सरपंच पदासाठीच्या उमेदवाराभोवतीच चालू निवडणूक लढवली गेल्याने मतदारांना तशीही नेहमीपेक्षा वेगळी निवडणूक अनुभवायस मिळाली. तालुक्यातील लोणारवाडी येथे शेतीची कामे चालू असतानाही दुपारी 12 वाजेपर्यंत 70% एवढे विक्रमी मतदान झाले. मतदार आणि उमेदवारात उत्साह जाणवला. वयोवृद्धांना मोटरसायकलने तसेच अपंगांना उचलून मतदानासाठी आणले जात होते. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. निवडणूक अधिकारी, पोलीस प्रशासन यांनी आपापली जबाबदारी चोख पार पाडली. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.